पाटील, सरपंचाच्या काळामध्ये गावाचा पाणी प्रश्न मिटला बघा.
हा हा काय सांगताय भाऊसाहेब तुम्ही त्या सरपंचाचं कौतुक?
हा?
अहो खालच्या आळीला पाणीच नाही.
ऐ अरे माग हिडीव काढला हिडीव, आणि त्या हिडीव मध्ये कंप्लेंट टाकलं काय, गावाला दोन एकराची हिर.
हा हा हा
आता तुमच्या टाकीत पाणी सोडलं की घरात पाणी, वाटीत पाणी, चमच्यात पाणी, ह्याच्यात पाणी, त्याच्यात पाणी, पाणीच पाणी.
हा
सरपंच, अहो गावात काय झालंय माहिती आहे का तुम्हाला?
अहो सरपंच, सावकार बी झाला गावाच्या डुईजड आणि त्याची पोरगी बी. आता बाप तशीच पोरगी बी. मग काय होतं सांगतो तुम्हाला, ह्याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे सरपंच. एकदा का त्या पोरीचं लग्न झालं की गाव बघा कसं शांत आणि समाधानी होत आहे.
राधाच्या लग्नाचं बघा ना तेवढं.
माझ्या पण मनात तेच आहे, तुला जी बोल वाटतंय तीच मी पण बोलतोय. घड्याळ कुठे आहे?
ते काय तिथे ठेवले ड्रेसिंग टेबलवर.
माझ्या पण कानावर तीच आलंय राधाबद्दल. जरा गावात बऱ्याच लोकांना ती वेडं वाकडं काय बोलते, मुलांबरोबर बरोबर वागत नाही, असं भरपूर लोकांचं माझ्या कानावर आलंय. तर आता मी पण काय करतो, तिचं लग्नच आपण उरकून टाकू.
एखाद्याने सोबत त्याने जर लग्न जर केलं ना, अरे त्याचं पूर्ण वाटोळच आहे, ते सुधरूच शकत नाही बघ ती पोरगी कधीच.
ए काय रे, मस्ती आली काय तुम्हाला? काय सारखा जेव्हा बघल तेव्हा माझाच विषय घेताय. अशी पोरं मी टायरला बांधून फिरवत असते.
तुमच्या पुरीचा विषय म्हणल्यानंतर जरा अवघडच आहे थोडा.
नामदेवराव, तेवढं प्लीज पाहुण्यांचं बघा बरं का. आणि पाटील, तुम्ही पण नामदेवला सांगा.
अरे नाम्या, अरे त्या सावकाराच्या पुरीला तू स्थळ बघाय निघालाय.
हा हा निघालो की.
अरे पण त्या सावकाराची पोरगी वांड आहे गेला का?
वाव पाटील, वांड जरी असली तर तरणी भांड आहे ना, म्हणून वांड आहे.
हा
ज्या मायला एक बार लग्न झालं की अशी सुतासारखी सरळ आली पाहिजे. तुम्ही याची काळजी करू नका, मी त्याचा बंदोबस्त बरोबर करतो. हा
कोण? पप्पांनी पाठवले का तुम्हाला? अच्छा, नळ दुरुस्त करण्यासाठी. घ्या ना करून घ्या, करून घ्या.
ए, नळ नीट करायला आलाय का बसायला आलाय इथं? नळ नीट करून घे आधी.
नळच नीट करायला लागलोय, पण थोडं एक ग्लास पाणी तरी पिऊ द्या, मग नळ नीट करतो.
धर, तुला पाणी देते.
लका, ज्या पोरींच्या मागं तुम्ही गावातनं फिरत होता त्या पोरींची लग्न झाली, त्यांना लेकरं झाली, ऑपरेशन झाली, तरी तुम्ही लगा अजून हाय असंच एक पोरगी पटवता जम जमना तुम्हाला.
माझी बी एक हक्काची पोरगी आहे.
हक्काची?
अरे म्हणजे माझ्या मामाची पोरगी आहे.
असं म्हण की.
काम करतो आता, मामी सोबतच सेटिंग लावतो.
मामी संग सेटिंग लावतो म्हणजे तू काय मामी संग लगीन करणार आहे का मामीच्या पोरी संग लगीन करणार आहे मर्दा?
अगं, माझ्या घरचे माझ्यासाठी स्थळ बघायला लागलेत आणि उद्या पाहुणे येणार आहेत मला पाहायला.
त्यात काय, तुझं बी लग्न होणार आहे आणि माझं पण होणारच आहे. पोरीच्या जातीला काय आहे?
सासरी तर जायचंच आहे, पण तुला कसं सांगू या दोघींच्या समोर?
का, काय झालं आमच्या समोर नाही सांगायला?
नाही ग, तुम्ही अजून लहान आहे, तुमच्या समोर नाही सांगायचं. जावा तुम्ही दोन मिनिटं, मी तिच्याशी बोलते.
काय ग, काय बोलायचं तुला? त्या पोरींना का पाठवून दिलं?
अगं, मला तुझ्याशी बोलायचंय. मला लग्न झाल्यानंतर कसं होणार, काय होणार याची खूप भीती वाटते. मला काहीच अनुभव नाहीये.
तुला काय कमी अनुभव आहे? अख्ख्या गावातल्या पोरांना नादी लावले.